नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 3 सप्टेंबर. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे तर कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. आपण बघतोय की नाशिक या ठिकाणापासून नाशिक या ठिकाणी नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे. सिन्नर, निफाड, येवला, कोपरगाव, वैजापूर, तेलवड, मनमाड, मालेगाव, सटाणा, सापुतारा या ठिकाणी पूर्णतः वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर साक्री, परोळा, एरंडोल, अमळनेर तसेच नवापूर, नंदुरबार, शिरपूर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर मुंबई साईड बघितली तर डहाणू, पालघर, वाडा, कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली तसेच गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, पणजी या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडू शकतो. निपाणी, सांगली, कोल्हापूर, विटा, जत, कराड, सातारा, वडूज या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ असणार आहे. पुणे भागात सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तसेच जेजुरी, बारामती, इंदापूर, करमाळा, बार्शी, दौंड, लोणंद, फलटण, लवासा या ठिकाणी सुद्धा वातावरण पूर्णतः ढगाळ असणार आहे. पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर जत, इंडी, अफलाजापूर हे वातावरण ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर पेठ, लातूर, उदगीर, दिगलोर, अमदापूर, परळी, काईज, बीड, माजलगाव, परभणी, नांदेड तसेच पैठण, अहिल्यानगर, श्रीरामपूर, संभाजीनगर, जालना या ठिकाणी सुद्धा वातावरण पूर्णतः ढगाळ असणार आहे. लोणार, वाशिम, हिंगोली, जिंतूर, उमरखेड, पुसद तसेच करजाना, यवतमाळ, अकोला, खामगाव या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. पावसाच्या सरीसुद्धा त्या ठिकाणी रिमझिम पडू शकतात. वर्धा, आर्वी, अमरावती तसेच खंडोली, नागपूर, उमरेड, भंडारा तसेच चंद्रपूर, कापसी, आदिलाबाद, पुसद या ठिकाणी पूर्णतः वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडू शकतो. आपण समजा 11च्या सुमारास बघितलं तर चंद्रपूर, पुसद, रामगुंडम, बिजापूर, नांदेड, लोणार, अकोला, करजाना, वाशिम, हिंगोली या ठिकाणी आपल्याला हलका फुलका पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. त्याचबरोबर अकोट, अचलापूर, अमरावती, आर्वी, खंडोली, वर्धा, खामगाव या ठिकाणी पूर्णतः वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर लोणार, जिंतूर, परभणी या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊस पडू शकतो. तर वातावरण हे ढगाळ राहील. संभाजीनगरमध्ये सुद्धा संभाजीनगर, गंगापूर, पैठण, घोडेगाव, भगूर, अंबड, जालना, परतूर, सेल तसेच गेवराई, भगूर, पाथर्डी, बीड, माजलगाव, खाडा, अहिल्यानगर, राहुरी, घोडेगाव या ठिकाणी सुद्धा वातावरण पूर्णतः हे ढगाळ असणार आहे. तर वैजापूर, श्रीरामपूर या ठिकाणी वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. नाशिक भागामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी तसेच मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, सटाणा, सापुतारा, वणी या ठिकाणी पूर्णतः वातावरण हे ढगाळ असेल. तर काही ठिकाणी आपल्याला वारेसुद्धा वाहताना दिसणार आहे. 11 सुमारास मुंबई साईड बघितलं तर मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर तसेच पणजी, सावंतवाडी या ठिकाणी पूर्णतः वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलके वारे सुद्धा वाहताना दिसणार आहे. तर कोल्हापूर, सांगली, कराड, विटा, वडूज, सातारा, पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे 11 सुमारास ढगाळ असणार आहे. आपण 4च्या सुमारास बघितलं तर बघू शकता तुम्ही वातावरणामध्ये खूप मोठा बदल होताना दिसतो आहे. मालेगाव, मनमाड, वैजापूर, संभाजीनगर, श्रीरामपूर या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊस सुद्धा पडताना दिसणार आहे. तर नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असून त्या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पडू शकतो. जळगाव तसेच धुळे, परोळा, शिरपूर, नंदुरबार, नवापूर, सेंधवा या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. तर खामगाव, अकोला, करताना, वाशिम, हिंगोली, पुसद, जिंतूर या ठिकाणी सुद्धा, उमरखेड, नांदेड या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊस पडताना दिसणार आहे. तर बुऱ्हाणपूर, अकोट, अमरावती, करजाना, खामगाव, अकोला, अचलापूर, दराणी, अकोट या ठिकाणी आपल्याला मात्र जोरदार पाऊस होताना दिसणार आहे. तर नागपूर, चंद्रपूर, आदिलाबाद या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊस पडू शकतो. संभाजीनगर भागात वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, अहिल्यानगर, जालना या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. तर मनमाड, कोपरगाव, वैजापूर, येवला या ठिकाणी सुद्धा 4 सुमारास वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊस सुद्धा पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. मुंबई साईड पूर्णतः आपल्याला कोकण भाग पूर्णतः ढगाळ वातावरण असेल. तर सातारा, वडूज, कराड, पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तुळजापूर, पेठ, बार्शी, करमाळा, दौंड, जेजुरी, पुणे, खेड या ठिकाणी सुद्धा वातावरण पूर्णतः ढगाळ असणार आहे. मित्रांनो, आपण 8च्या सुमारास बघितलं तर नांदेड, पुसद, आदिलाबाद, लोणार, अकोला, अमरावती, खंडवा, बैतूल या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. तर नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. नंदुरबार तसेच नाशिकच्या उत्तर भागामध्ये मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, परोळा, जळगाव, साक्री, नवापूर, हवा या ठिकाणी पूर्णतः वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर संभाजीनगरमध्ये जालना, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, माजलगाव, बीड, जिंतूर या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊस पडू शकतो. तर काही ठिकाणी आपल्याला वातावरण हे ढगाळ असण्याची शक्यता आहे. संभाजीनगर भागात राळेगाव, खडा, जामखेड, बीड, पाथर्डी या ठिकाणी पूर्णतः वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर कर्जत, करमाळा, परांडा या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊस पडू शकतो. तर दौंड, श्रीगोंदा, राहू, शिरूर, चाकण, पुणे, सासवड, लोणंद, फलटण या ठिकाणी पूर्णतः वातावरण हे ढगाळ असणार आहे मित्रांनो. मुंबईसाठी पूर्णतः कोकण भाग पूर्णतः रात्रीच्या सुमारासुद्धा ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. त्या ठिकाणी हलके वारेसुद्धा वाहताना दिसणार आहेत. रात्रीच्या 11च्या सुमारास आपण बघितलं तर परळी, अहमदापूर, लातूर, माजलगाव, परभणी, हिंगोली, वाशिम, जालना, चिखली, सिल्लोड या ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस होताना दिसणार आहे. तर अकोला, खामगाव, बुऱ्हाणपूर, जळगाव, अकोट, अचलापूर, धरण या ठिकाणी सुद्धा जोरदार मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला येत आहे मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही आदिलाबाद, नांदेड, वाघोला, पुसद, औरंगाबाद, संभाजीनगर, अहिल्यानगर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊससुद्धा पडू शकतो मित्रांनो. मुंबई साईडसुद्धा पूर्णतः वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला बघितलं आपण कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस तर कोणत्या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. उद्याच्या अपडेटमध्ये पुन्हा आपण एक अपडेट घेऊन येणार आहोत, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.